दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेकांचा संसार उद्ध्वस्त झालाय. त्यातच दिंडोरी तालुक्यात देखील शेतकरी कंपनीच्या मुजोरी कारभारामुळे त्रस्त आहे. आधीच आसमानी संकटांनी त्रस्त झालेल्या शेतकऱ्याला आता कंपनीच्या दूषित पाण्यामुळे आर्थिक आणि शारीरिक नुकसानीला सामोरं जावं लागतंय. दिंडोरी तालुक्यातील जानोरी औद्योगिक वसाहतीतील फ्रेशटॉप फूड्स लिमिटेड कंपनीचे दूषित पाणी येथील नैसर्गिक नाल्यामध्ये सोडलं जात आहे. त्यामुळे नाल्यालगतच्या शेतकऱ्यांचे आरोग्य व शेती धोक्यात आली आहे. येथील शेतकरी संपत कहांडळ यांच्या शेतीचे अतोनात नुकसान होत असून या दूषित पाण्यामुळे येथील शेतकरी संपत कहांडळ व इतर शेतकऱ्यांचे आरोग्यही धोक्यात आले असून घरातील लहान मुले, पाळीव प्राणी, जनावरे देखील वारंवार आजारी पडल्याने या शेतकऱ्यावर संकट ओढावले आहे.
संपत विश्राम कांडळ, राहणार जानोरी, तालुका दिंडोरी. माझं क्षेत्र गट नंबर 580 593, त्यामध्ये 3 विहिरी आहे. त्या विहिरीला खेटून नाला आहे. फ्रेशटॉप कंपनीनं त्यांचं केमिकलयुक्त व दुर्गंधयुक्त पाणी त्या नाल्यामध्ये सोडलं, ते आमच्या नाल्यापर्यंत आलं आहे. आमच्या विहिरीमध्ये ते उतरलं आहे, दोन्ही तिन्ही विहिरीमध्ये. तर विहिरीतले मासेसुद्धा मेले आणि आमच्या गायी पण आजारी पडल्या होत्या ते पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी पिऊन. तेव्हा त्या कंपनीवर योग्य ती कार्य प्रशासनाने करावी आणि येणारं पाणी बंद करावे, म्हणजे शेतकऱ्याला शेती पण खराब होणार नाही आणि पाणी पण चांगल्या पद्धतीने मिळत. हेच पाणी पुढं मोठ्या नाल्यावरती बांधार आहे, त्या नाल्यामध्ये जाऊ राहिले. तिथं तर भरपूर शेतकरी त्या नाल्यामध्ये, बंधाऱ्याच्या नाल्यात. तिथं गेल्यानंतर त्यांची पण शेती खराब होणार आणि त्यांना पण पिण्याच्या पाण्याची अडचण येणार. आमच्या घरात लहान ले पोरं आता हे पाणी पिऊन, दुर्गंधी पाणी पिऊन पोरं आजारी पडणार आहे, माणसं आजारी.
तुम्ही कंपनीवाल्यांना सांगितलं नव्हतं का काही पाणी येत आहे इकडं?
हा, त्यांना मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, मागच्या वर्षी त्यांनी सोडलं, यंदा सोडलं, दरवर्षी सोडता येते.
मग ते काय बोलले मग पाणी?
ते करतो बंद म्हणे, बंद करतो असं सांगते, परत बंदच करते नाही. पाऊस सुरू व्हायच्या अगोदर 8-15 दिवस सुरू करून द्यायचं पाणी सोडायचं काम.
कंपनी प्रशासनाला वारंवार तक्रार करूनही मुजोर कंपनी प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. कंपनीच्या मुजोरीमुळे शेतकऱ्याचे नुकसान होत असून संबंधित कंपनीवरती प्रशासन आता काय कारवाई करणार व या शेतकऱ्यांना न्याय मिळणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.